नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये गोंधळ झाला आणि जरांगे पाटील थेट आता मुंबईच्या दिशेने, सागर बंगल्याच्या दिशेने निघालेले आहेत. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, मागील दोन चार दिवसांपासून अजय बारसकर नामक व्यक्ती जे स्वतःला कीर्तनकार म्हणवतात ते Manoj jarange patil यांच्यावरती रोज वेगवेगळे आरोप करतायत आणि या आरोपांना मी माझ्या पत्रकार परिषदेत उत्तर देईल असं Manoj jarange patil यांनी सांगितलेलं होतं. आणि ठरल्याप्रमाणे आज दुपारी Manoj jarange patil यांची पत्रकार परिषद सुरू झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक एक खुलासे केले आणि या प्रत्येक खुलासाचा रोख हा राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती होता. आणि आता या फडणवीसांच्या बंगल्यावरती ते निघालेले आहेत. का निघालेत बंगल्यावरती? तर त्यांचं म्हणणं हे आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला, देवेंद्र फडणवीसांना माझा बळी हवा आहे आणि जर यांना माझा बळी हवा आहे तर मी स्वतःहून तुमच्या बंगल्यावर येतो, माझा बळी घ्या. जरांगे पाटील यांनी बोलताना हेही सांगितलंय की जर मी रस्त्यात मेलो तर मला सागर बंगल्यावरती नेऊन टाका. आणि आता जरांगे पाटील हे निघालेले आहेत मुंबईच्या दिशेने. सध्याचा सगळ्यात वादग्रस्त विषय, आता ह्या विषय नेमकं कुठलं वळण घेणार आणि फडणवीसांवरती त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते नेमके खरे आहे का, हे खरोखर आता जाणून घेण्याचा खूप मोठा विषय जनतेसमोर आलेला आहे. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण याची ही सखोल माहिती घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.